राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप वेळ काढून व्हिडिओ बनवतोय मी. भरपूर भावांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, की इकडे आल्यावरती गुलामगिरी कोण करणार आहे, इकडे गुलामासारखा कोण राहणार आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करतो. जा जे जे ज्या ज्या भावाला असं वाटतं ना की इथं गुलामीचं जिंदगी आहे, इथं गुलामीचं जीवन आहे, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळी माहिती सांगतो. तुम्ही व्हिडिओ कृपया करून पूर्ण बघा. माझा हाच प्रयत्न आहे की तुम्हाला मी मराठीमधनं या बाहेरच्या देशाची ना तुम्हाला मी पूर्ण माहिती देऊ, कारण की आपल्या महाराष्ट्रीयन माणूस जास्त बाहेर नाही आणि मला असं वाटतं की जो काही आपला माणूस असतो ना, जो काही कमी पगारीवरती काम करतो त्यांना दुबईला यायला पाहिजे. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्हाला कसं यायचं आहे, काय यायचं आहे, परंतु आजचा आजचा मुद्दा वेगळा आहे. तर मी आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये मुद्द्यावरती येतो. तर सगळ्यांना काय वाटतं की दुबईमधनं असं वाटतं की गुलामगिरीचं इथं जीवन आहे, तर तुम्हाला मला बघून वाटतंय की मी गुलामगिरीचं जीवन जगतोय म्हणून, असं काही नाही. तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी हे प्रश्न आहेत, परंतु ह्या प्रश्नाला काही धारा नाही आहे, हे काही सत्य नाही आहे. हे बघा, दुबईमध्ये कसं असतं माहिती आहे का, मी तुम्हाला सांगतो. सगळ्यांना माहिती आहे दोन वर्षाचा विजा असतो, ठीक आहे, कंपनीचा विजा असतो दोन वर्षाचा, परंतु तुम्हाला घरी जाता येतं एका वर्षाला, सहा महिन्याला, एमर्जन्सीमध्ये तुम्हाला कधी पण जाता येतं. तर भरपूर भावांना काय वाटतं माहिती आहे का की दोन वर्ष आपण इथं आलो ना तर मग आम्हाला काय दोन वर्षच काम करायचं का, दोन वर्षाने दोन वर्षाच्या नंतरच आम्हाला घरी जाता येतं का? नाही, असं नाही. तुम्हाला जर जायचं असेल, तुम्हाला काही एमर्जन्सी असेल, तुम्ही कधी पण जाऊ शकता. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. तर दुसरी गोष्ट, दोन वर्षाचा विजा असतो आणि इथे काय असतं माहिती आहे का, हप्त्याच्या दिवशी सुट्टी असते, म्हणजे वीकली ऑफ असतो. आता इथे रविवारी सुट्टी आहे, पहिले शुक्रवारी होती, आता रविवारी सुट्टी असते. आता जर तुम्हाला सुट्टी असते ना, मग तुमच्या मनावरती असतं, जर तुम्हाला सुट्टीच्या दिवशी काय करायचं आहे, कुठं फिरायचं आहे का, मग तुम्ही फिरू शकता. तुम्हाला फोटो व्हिडिओ बनवायचा का, तुम्ही बनवू शकता. तुम्हाला कोणाला भेटायला जायचं आहे का, जाऊ शकता. बस आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, तिथे मेट्रो वगैरे चालती, तुम्ही जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला कंपनीचं रोकटोक नाही आहे. कंपनीचं म्हणणं काय आहे, कंपनीची ड्युटी किती तास असते माहिती आहे का, नऊ तास, म्हणजे आठ तास ड्युटी आणि एक तास जो असतो तो लंच असतो. लंचचा म्हणजे जेवणाची सुट्टी. त्याच्यानंतर तुम्हाला घरी बोलायचं का, बोलू शकता. कामावरती जर तुम्हाला वेळ मिळाला तुम्ही घरी फोन करू शकता, करू शकता फोन. आणि दुसरी गोष्ट, नऊ तासाच्या नंतर जेव्हा तुमची ड्युटी संपली, जेव्हा तुम्ही रूमवरती येतात, मग तुम्हाला काय करायचं आहे ड्युटी संपल्यानंतर, मग तो तुमचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये कंपनीचं काही हे नाही आहे, म्हणजे कंपनी त्याच्यावरती काही ॲक्शन घेत नाही तुमच्यावरती की तुम्ही म्हणजे असं नाही की तुम्ही दोन वर्षासाठी आलात आणि दोन वर्षासाठी तुम्हाला कंपनी बांधून ठेवणार आहे, असं नाही. म्हणजे तुम्हाला बी तुमचं तुम्हाला जसं जगायचं तुम्हाला जगता येतं इथे, ठीक आहे. तुम्हाला ड्युटी, तुम्हाला काय आहे, कंपनीचं काय म्हणणं आहे, फक्त नऊ तास आमच्याकडे काम आहे ना, नऊ तास काम करायचं आहे. आणि जर ओव्हर टाईम जर असेल तर तुम्ही ओव्हर टाईम करू शकता, तुम्ही ओव्हर टाईम नाही पण म्हणू शकताय, ठीक आहे. काही कार्य काही काहीतरी कारण दाखवून तुम्हाला म्हणा म्हणता येतं की मला असा असा प्रॉब्लेम आहे, मी ओव्हर टाईम नाही करू शकत, तर चालतं. म्हणजे तुम्हाला ओव्हर टाईम जर तुम्हाला पैसेच नाही कमवायचे, ओव्हर टाईम केला तर पैसे मिळतात. जर तुम्हाला ओव्हर टाईमच नाही करायचा, तुम्ही सांगू शकता सुपरवायझर इंजिनियरला की माझा असा काहीतरी प्रॉब्लेम आहे, मी ओव्हर टाईम नाही करू शकत. आणि दुसरी गोष्ट, दोन कंपनीचं रूम असतं, ए सी कंपनीचे असते, पाणी वगैरे कंपनीचं असतं, सगळं कंपनी तुमच्यावरती खर्च करते, जाण्या येण्याची सुविधा तुम्हाला कंपनी देते. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, झोपायचं आहे, जेवण करायचं आहे आणि कंपनीमध्ये काम करायचं आहे. आणि जे काही तुम्हाला जर सुट्टी असली, आता बघा नवीन वर्षाची सुट्टी होती, त्याच्यानंतर बकरी येईल, बकरीची सुट्टी असती, मो इकडं रमजान ईदीची सुट्टी असतात पाच पाच सहा सहा दिवस.
तुम्ही जर काम केलं तर तुम्हाला पगार पैसे मिळेल. जर तुम्हाला नाही काम करायचं, तुम्ही फिरायचं असेल तुम्ही फिरू शकता. आता दुबईमध्ये तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल भरपूर व्हिडिओमध्ये. आता कसं तुम्हाला वाटतं अं, गुलामगिरीची मी जिंदगी जगतोय म्हणून, गुलामगिरीचं मी जीवन जगतोय, कसं वाटतं तुम्हाला? नाही ना. जर तुमच्याकडे लायसन्स असेल, तुमचे कंपनीची तुम्ही तुम्ही रेंटवरती कार घेऊ शकता, तुम्ही फिरू शकता, तुम्हाला कोणाला भेटायचं तुम्ही भेटू शकता, तुम्हाला photo, video, TikTok, Instagram, YouTube काय करायचं तुम्ही करू शकता. परंतु कंपनीच्या टाय वेळ वेळेवरती नाही. कंपनीचे जे नऊ तास आहेत, नऊ तास काम केल्यानंतर म्हणजे तुम्हाला तुम्हाला कसं राहायचं ते तुमचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, इथे दोन वर्षाला दोन महिन्याच्या सुट्ट्या कंपनी देते, म्हणजे लेबरसाठी, ज्यांचे म्हणजे टेक्निशियन असेल का किंवा हेल्पर वगैरे असेल, दोन वर्षाला दोन महिन्याच्या सुट्ट्या असतात. एका वर्षामध्ये जायचं असेल तर एका महिन्याची सुट्टी, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन महिन्याची पगार मिळते. दोन वर्षाला जर गेले तर, आणि दोन वर्षाला गेले तर तुम्हाला प्लेनचं तिकीट मिळतं. एका वर्षाला गेले तर तुम्हाला फक्त एक लिप सॅलरी मिळते. तर म्हणजे आ- एकूण असं आहे की तुम्हाला असं वाटतं गुलामगिरीचं जीवन वगैरे असं तुम्ही बोलता ना, तर हे खरं नाही आहे. गुलामगिरीचं जीवन म्हणजे कसं असतं की म्हणजे ज्यालासारखं वाटतं, भरपूर भरपूर काहीतरी लोक कमेंट करतात, परंतु अशा काही कमेंट करतात, तुम्ही कमेंट करा, म्हणजे मला वेळ भेटला ना मग त्याच्यावरती व्हिडिओ बनवून ना मी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करीन. तर आम्ही लोक जे तुम्हाला वाटतं ना की आम्ही गुलामगिरीचं इथं जीवन जगतोय, परंतु आम्ही गुलामगिरीचं जीवन जगत नाही आहे. आम्ही एकदम राजासारखं इथे जगतो. आम्हाला इथे काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला कुठले कपडे घालायचे आहेत, तुम्हाला कसं राहायचं आहे, तुम्हाला पूजा करायची की तुम्हाला तुम्हाला काय करायचं ते तुमच्यावरती आहे. फक्त इथं का इकडला जो कानून असतो त्याचं उल्लंघन नका करू. जे यांचं कानून आहे, जो हर एक देशाचा कानून आहे, त्याची तुम्ही रिस्पेक्ट करायला पाहिजे. असं नाही की तुम्हाला म्हणजे काही पण करू शकता. जे काही जे काही आहे असं काही करा की त्यांना आपल्या देशाचं नाव खराब नाही झालं पाहिजे, आपल्या माणसाचं नाव नाही खराब झालं पाहिजे. तर भावांनो, व्हिडिओ मी असाच बनवत असतो. जर तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.